शेतकऱ्यांनी कायदा हातात घेतल्यास त्याला सरकार जबाबदार असेल, रविकांत तुपकर यांचा इशारा. रविकांत तुपकरांच्या अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस असून त्यांची प्रकृती खालावली आहे. सरकारला माझा जीव घ्यायचा असेल तर घ्यावा, मी शहीद व्हायला तयार आहे, पण महाराष्ट्रातील शेतकऱ्याला कर्जमुक्त करा, सोयाबीन दरवाढ करा, पीक विमा उशिरा दिलेल्या कंपन्यांवर कारवाई करा आणि राहिलेला पीक विमा लवकर द्या. शेतकऱ्यांचा संयम तुटला असून शेतकऱ्यांनी कायदा हातात घेतल्यास त्याला सरकार जबाबदार असेल, अशी प्रतिक्रिया रविकांत तुपकर यांनी दिली आहे.
माझ्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. चार दिवस झाले माझ्या पोटात अन्नाचा कण नाही आहे. तब्येत खालावलेली आहे, शुगर पन्नासच्या खाली आलेली आहे, बी पी वाढलेला आहे, घशामध्ये जखमा आहेत, विकनेस प्रचंड आहे. सरकारला माझी एकच विनंती आहे, तुम्हाला माझा जीव घ्यायचा असेल तर खुशाल घ्या, मी शहीद व्हायला तयार आहे, मी मरायला तयार आहे. आणि माझी सरकारला ॲलर्जी असेल सरकारमधल्या नेत्यांना तर मला बाजूला ठेवा बाबा, काही हरकत नाही, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एकदा कर्जमुक्त करा. सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या अनुषंगानं केंद्राकडे जा आणि हक्काचा पीक विमा उशिरा का दिला म्हणून त्या कंपन्यावर कारवाई करा आणि राहिलेला पीक विमा लवकर टाका, अशी आमची मागणी आहे. शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या. रोही, रानडुकरं, हरणाचा त्रास आम्हाला खूप होतो. यासह आमच्या अनेक मागण्या आहेत, निवेदनामध्ये नमूद आहेत. त्या संदर्भामध्ये सरकारनं ठोस पावलं उचलली पाहिजे. स आज शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे तर सरकार दखल घेत नाही. उद्या शेतकऱ्यांचा संयम तुटला आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी जर कायदा हातात घेतला तर मग त्याला मात्र पूर्णपणे सरकार जबाबदार असेल. कारण आम्ही सरकारला गेल्या चार पाच दिवसापासून संधी देतो आहे, पण सरकारलाच मुळामध्ये हे आंदोलन मोडून काढायचं आहे. प्रचंड पोलीस बंदोबस्त, S R P, C R P. अरे आम्ही काय दरोडेखोर आहे का? आम्ही काय बलात्कारी आहे का? आम्ही साधे कार्यकर्ते आहे. शेतकऱ्यांसाठी आमचं आयुष्य समर्पित आम्ही केलेलं आहे. जर तुम्ही आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला तर याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील, हे सरकारने लक्षात ठेवावं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.